नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र आलेले आहेत. सर्वप्रथम त्यांचा आपण परिचय जाणून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार जी.
सर, आपला संपूर्ण परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
मी अरुण शिवरामजी काळे, शेंदूरजना खुर्द, तालुका धामणगाव, जिल्हा अमरावती. इथनं तुमचा बगीचा बघण्यासाठी आलो आहोत.
तर सर, आपल्याला मी वेगवेगळे प्लॉट दाखवले. माझी ही स्वतःची सुद्धा सात वर्षाची बाग आहे. आपण सगळी बाग फिरलात. आता सध्या आपल्या बागेचा माल चालू आहे. आपण मार्केटविषयी सुद्धा व्यापाऱ्यांशी सुद्धा संवाद साधला. त्याच्यानंतर आमच्या कामाविषयी किंवा आपण रोप कसं डेव्हलप करायचं त्याची माहिती दिली. हे आमचं जे काम आहे ते कसं वाटलं जरा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
सर, एकदम तुमचं काम एकदम योग्य वाटलं, ग्रोथ चांगली दिसली आणि तुमचा स्वभाव स्वभाव म्हणण्यापेक्षा जे आम्हाला गायडन्स पाहिजे नवीन शेतकऱ्याला ते योग्य असं मार्गदर्शन लावण्यास उत्स्फूर्त जे शेतकऱ्याला पाहिजे ते उन्नती करण्यासाठी प पैसे जे मिळतं ते सुद्धा इथून मिळतं असं लक्षात आलं.
तर आता हे पेरूच्या शेतीतून म्हणजे आपलं जे रहाट गाडगं शेतकऱ्याचं चाललेलं असतं की एकरी एक पन्नास हजार ते लाखाचं उत्पन्न पारंपरिक शेतीतून मिळतं, तर आपल्याला पेरू शेतीतून त्याच्यापेक्षा दुप्पट उत्पन्न शंभर टक्के भेटणार आहे.
हं.
अशा पद्धतीनं आपण काम करतोय. म्हणजे आपलं जे उद्दिष्ट आहे की सर्वसामान्य शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करण्याच्या उद्दिष्टाकडे आपण वाटचाल करतोय. आणि तसं आपल्याला सक्सेससुद्धा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात आपण रोपं देतोय. आता तुम्ही आला, तुमच्या भागात सुद्धा मी पोहोचलेलो आहे तुमच्या अगोदर.
हं.
तर त्या शेतकरी मित्रांशी सुद्धा तुम्हाला संवाद साधून दिला. आपल्याला म्हणजे मार्केटिंगविषयी किंवा पेरूचं जे पैसे किती बनतात, कसं होतात त्याची सुद्धा माहिती दिली. ती आपल्या शेतकरी मित्रांना जरा सांगा, म्हणजे आपण मार्केटिंग कसे करायचे. आता तुम्ही मला प्रश्न विचारला होता की दादा हा पेरू कुठं विकायचा, तर तो तुम्हाला मी जो कन्सेप्ट सांगितला तो आपल्या शेतकरी मित्रांना सांगा जरा.
हं, हं. हं. शेअर करा.
राजू वसंत देशमुख गोत, अं, मी शेंदुरजना खुर्द आणि जिल्हा अमरावती धामणगाव तालुकामध्ये आणि शेतकरी बंधूंना यांची भेट दिली, यांच्या शेताला भेट दिली आणि यांनी मला सांगितलं की बाबा मार्केट पेरू कुठे विकायचा, तर ते अमरावती जिल्ह्यामध्येच आमच्या एरियामध्येच आज ऐंशी रुपये किलोप्रमाणे व्यापारी घ्यायला तयार आहे. आज आमच्यासमोरच फोन यांनी केला आणि प्रत्यक्ष की बा आमच्या इकडे बा वीस रुपये टलीकडून शंभर रुपये खपतो, पण व्यापाऱ्याकडून आमच्या शेतकऱ्याकडून शंभर रुपये जागेवरून येणार, ऐंशी रुपये जागेवरून विकायसाठी तो घ्यायला उद्याच येणार. आणि हे आम्हाला मनाला सिद्ध झालं. नंतर आम्ही आम्ही याचा रोप लेण्यासाठी आलो होतो आणि दोन चार दिवसात आम्ही रोप आज लावण्याची प्रयत्न करू आणि लवकर यांच्याकडे येऊ.
पण आणि आम्ही मार्केट शेतात होतो, कपाळ लावल्यानंतर कुठं विकायचं मग यांनी मार्केट आम्हालाच दाखवून दिलं. हा, अमरावतीतच मार्केट आहे, आम्हीच विकून राहिलो तिथं, तुम्ही मार्केट शोधून राहिले, म्हणजे आपण कुठं आहो.
बाबा तुमच्या घरीच आहे.
विशेष म्हणजे जामामध्ये असं तर काही वाटत नाही, कोणालाही सक्सेस होईल. आणि त्याच्यातल्या बारीक चुरीक गोष्टी ज्या आहेत तर हे असे तज्ज्ञ म्हणावं, सायंटिस्ट म्हणावं, यांच्याकडून जर घेतलं तर ते साध्या सिंपल पद्धतीनं आपल्याला आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला सुद्धा करता येईल असं मला वाटते. पाहिल्यानंतर असं वाटते कटिंगमध्ये काही असं विशेष नाही, असं रोगराईबद्दलही काहीच नाही. पंप लावणं पांढरं पांढरं आपल्याला तर मी बघितलं नाही म्हणून नवल विशेष वाटलं, पण इथं आल्यानंतर असं काही वाटलं नाही. पंप कोणालाही लावता येतं असं विशेष वाटत नाही. तर करण्याजोगतं चांगलं पीक आहे शेतकऱ्याच्या दृष्टीनं असं मला वाटते.
आपण आज पेरू शेतीमधील आता ह्यांनी मला प्रश्न विचारला तर होता की ह्याच्यामध्ये कुठले कुठले रोग येतात किंवा कुठल्या कुठल्या रोगांचा पेरू शेतीमध्ये प्रादुर्भाव होतो. तर सर्वप्रथम पेरूमध्ये निमॅटोड, तर निमॅटोड हा शक्यतो रोपातून प्रादुर्भाव होतो. तर आपण रोपांची निवड एक आपली चुकली नाही पाहिजे. तर आपण त्याच्याविषयी सुद्धा बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर रोपांचे निवड एकदम योग्य पद्धतीनं करायची आणि त्याच्यानंतर आपल्याला रोप लावताना छोटं रोप लावायचं, सहा ते दहा इंचाचं. यांना मी रोपंसुद्धा दाखवली. सहा ते दहा इंचाचं रोप आपल्याला पेरूमध्ये लागवड करायची. आणि बरेचसे शेतकरी मोठ्या रोपाच्या पाठीमागं पळतात. मग रोप मोठी रोपं लावली की ह्यांना आता समोर एका शेतकरी मित्राचा मला फोन आलता, त्यांना समक्ष उदाहरण सुद्धा दाखवून दिलं. तर असं म्हणजे रोपामध्ये आपण फसायचं नाही, रोप व्यवस्थित निवड करायची. आणि पाणी व्यवस्थापन, जर तुमचं पाणी व्यवस्थापन व्यवस्थित असेल तर निमॅटोडसुद्धा बागेला येत नाही. दुसरं जो रोगाचा प्रादुर्भाव होतो याच्यामध्ये तो असतो करप्याचा. तर करप्याचा प्रादुर्भाव जास्त करून पावसाळी हवामानामध्ये होतो. तर पावसाळ्यामध्ये आपण म्हणजे थोड्या थोड्या दिवसाच्या सात आठ दहा दिवसाच्या अंतराने करप्यासाठी साधं कीटकनाशक आणि साधं बुरशीनाशक, समजा विस्टीन किंवा ब्ल्यू कॉपर असे कीटक साधं बुरशीनाशक आणि त्याच्याबरोबर एक साधं कीटकनाशक रोगर, मोनो, क्लोरो ह्यापैकी एखादं, किंवा त्याच्याबरोबर आणखी म्हणजे आंतरप्रवाही काम करणारं एखादं कीटकनाशक, त्याच्यामध्ये ॲक्ट्रा, इमिडा किंवा ॲसिटामाप्राईड अशा प्रकारचं एक कीटकनाशक घ्यायचं. आणि असं करत जर गेलं तर करप्याचा सुद्धा प्रादुर्भाव होत नाही. त्याच्यानंतर दुसरा प्रॉब्लेम असतो तो म्हणजे ह्या दोन वर्षामध्ये पेरूमध्ये समस्या आढळायला लागली, ती म्हणजे पांढऱ्या माशीची. तर पांढऱ्या माशीच्या व्यवस्थापनासाठी अधूनमधून साधं कीटकनाशक आणि साधं बुरशीनाशक मिक्स केलं की ते पांढऱ्या माशीचा सुद्धा प्रादुर्भाव होत नाही. पांढऱ्या माशीनं काय होतं, पेरूला सुईनं टोचल्यासारखे असे छोटे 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 डॉट डॉट तांबेरा झाल्यासारखे येतात. तर ते शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही, म्हणजे मालाची क्वालिटी कशामुळे खराब झाली. निरकून बागेमध्ये अधूनमधून चक्कर मारून बघायचं, पांढरी माशी किंवा करप्या. जास्त द्राक्षासारखं किंवा इतर भाजीपाला पिकासारखं ह्याच्यामध्ये शेतकऱ्याचे हरासमेंट नाही. औषध दुकानदाराचा आणि शेतकऱ्याचा कॉन्टॅक्ट तुटल्यासारखंच, म्हणजे जर भाजीपाला शेतकरी असेल किंवा द्राक्ष बागायतदार असेल तर त्याचं जे तो जर पेरू शेतीमध्ये आला तर औषधवाल्याचा आणि त्या शेतकऱ्याचा कॉन्टॅक्ट तुटल्यासारखा असतो. म्हणजे एवढी कमी औषधं ह्या पेरू शेतीमध्ये लागतात. तर अशा पद्धतीनं आपण जे आपलं जे वारंवारित आहे ते व्यवस्थित ठेवली औषधाचे वगैरे, आपण दहा दहा दिवसाला जरी औषध पेरूला मारलं तरी सफिशियंट आहे. ते पण औषध कधी मारायचं आहे? ज्यावेळेस आपण बहार धरल त्यावेळेस, ज्यावेळेस बाग आपली रेस्ट रेस्ट पिरियडमध्ये असेल त्यावेळेस औषधं सुद्धा त्याला मारायची.